नमस्कार, रेसिपी कट्ट्यावर तुमचं खूप खूप स्वागत. तर आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आले, कोळंबी वडापाव. तर कोलंबीचे आपण बरेच प्रकार करतो, तर आज आपण कोळंबी वडापाव बनवूया. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे ते आता आपण बघून घेऊया. जाडी कोलंबी जर तुमच्याकडे असेल ना तर तुम्ही ती कापून घेतलीत तरी हरकत नाही.
हं. अच्छा.
हां, बारीक करून घेतलीत ना कापून तरी हरकत नाही.
हां.
मी अशी थोडी बारीकच कोलंबी आणलेली आहे, म्हणजे मीडियम आहे.
ओके. बरं.
हे बेसन आहे, एक वाटी बेसन आहे.
हं, हं. अच्छा.
हां, एक गाजर आहे छोटं आणि एक छोटी शिमला मिरची, एक छोटा एक कांदा आणि एक टॅमॅटो.
हं, हं. बरं. हं. अच्छा. सगळं बारीक करून घेतलं आहे.
हो, सर्व एकदम बारीक करून घेतले बघा असं, म्हणजे हे लगेच कसं परतल्या जाते, शिजल्या पण जाते, म्हणून मी शिमला मिरची पण एकदम बारीक करून घेतली बघा, म्हणजे लगेच शिजल्या जाते.
हो. हं, हं. अच्छा. ओके.
गाजरचे पण एकदम बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत.
बरं.
हे मसाले आहेत, हळद पावडर आहे, धना पावडर आहे.
हं. हं. हं.
हळद पावडर एक अर्धा चमचा आहे, धना पावडरही अर्धा चमचा आहे, Ghadshi Bandhu मसाला एक चमच आहे, कोथिंबीर आहे एक चम्मच, मीठ आहे.
अच्छा. हं. हं.
हे मीठ आहे ना थोडं जास्त घेतलेलं आहे, कारण आपल्याला बेसनमध्ये पण वापरायचं आहे आणि ह्याच्यात पण वापरायचं आहे, दोन्ही ह्याच्यात वापरायचं आहे म्हणून जास्त आहे मीठ.
हां. हं. अच्छा. बरं.
आणि अर्धा चमच गरम मसाला आणि अर्धा चमच जिरा पावडर.
हं. अच्छा.
हे सर्व मसाले झाले.
ओके.
आणि हे जे आपल्याला वाटणासाठी पाहिजे ना, एक तीन मिरच्या घेतल्या आहेत, थोडी लसूण आहे आणि थोडं आलं आणि फोडणीसाठी कढीपत्ता.
हं. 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 अच्छा.
हा, एवढं सर्व साहित्य आहे.
तर पहिला तर आपल्याला काय करायचं आहे?
आपल्याला बेसन भिजवून घ्यायचं आहे. म्हणजे बेसन कसं आपण हे कोलंबीची बाकीची जी प्रोसेस आहे ना, वड्याची तयारी करणार आहोत, त्याच्यासाठी हे बेसन आहे ना एक दहा मिनटं भिजवून ठेवलं ना तर वडे एकदम छान होतात.
हं, हं. हां. ओके. हं.
हां हां फुलतात छान.
अच्छा, फुलतात चांगलं.
म्हणून आपण आता बेसन भिजवून घेऊया.
ओके. बरं.
बेसनमध्ये कसं हलकं हलकं पाणी टाकायचं, म्हणजे एकदम जास्त पाणी टाकलं ना तर कसं पाणी जास्त आलं मग बेसन अजून घ्यावं लागेल, म्हणून थोडं थोडं पाणी टाकायचं.
हं. अच्छा. ओके.
बेसन कसं लव आपण पहिलं का बेसन भिजवतोय, कारण एक बेसन दहा मिनटं राहिलं ना चांगलं मुरल्या जातं आणि वडेही छान होतात.
हं. हां. ओके.
तर बेसन थोडं आरामात भिजवायचं, कारण आपल्याला कसं पाहिजे, किती पातळ पाहिजे ते थोडं थोडं पाणी टाकलं ना की कसं आपल्याला माहिती पडते.
हं. हां. हां.
आणि जर एकदम पाणी टाकलं मग पातळ झालं, मग आपल्याला बेसन जास्त वापरावं लागतं किंवा आपलं वेस्टेज होतं मग.
हं. अच्छा.
वडे निघतील एवढं साधारण ते पातळ करायचं आहे, बाकी जास्त पातळ नाही करत बसायचं आहे.
हो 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 हे बेसन भिजलंय. तर आता मी ना ह्याच्यात थोडं मीठ टाकते, एक अंदाजे मीठ टाकते बघा चवीनुसार.
हं. हं. अच्छा. ओके.
त्याच्यात काय मी सोडा वापरत नाही आहे, तर तुम्ही खात असला सोडा तर तुम्ही वापरू शकता.
हं. ओके.
बेसन असं हे बघा त्यात वडे व्यवस्थित निघतील, असं घट्टही नाही आहे पातळही नाही आहे बघा.
हं. अच्छा. हं. अच्छा.
हे आपलं बेसन तयार आहे. आणि वाटणासाठी ह्या मिरच्या आहेत, थोडं लसूण आहे आणि थोडं आलं आणि फोडणीसाठी कढीपत्ता.
हं. हां. हं.
थोडंसं आहे ना आपण ह्याच्यात पाणी टाकूया. हे आपलं वाटण तयार झालेलं आहे.
अच्छा.
हां, तर आता आपण फोडणीची तयारी करूया. आपण तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि गरमही झालेला आहे.
अच्छा. हं.
तर आता त्याच्यात ना मी तेल टाकते,
ओके.
एक तीन चार चमच तेल टाकते.
हं.
तेल बघा गरमही थोडं झालेलं आहे, हलकं, जास्त गरम नाही करायचं आहे, थोडं हलकंसं गरम करून घ्यायचं आहे आणि गॅस ना स्लो ठेवायचा.
अच्छा. ओके.
आणि जी कोलंबी आहे ना ते आपण आहे ना ह्या तेलात सोडणार आहोत.
अच्छा. हं. अच्छा.
जास्त तेल गरम झालं ना तर असं तेल अंगावर उडण्याची शक्यता आहे, म्हणून हां पाणी असतं ना कोलंबीमध्ये, म्हणून एकदम हलकंसं तेल गरम झालं त्याच्यातच आपण कोलंबी सोडलेली आहे.
हं. हो, कारण पाणी असतं ना कोळंबीमध्ये. हो. अच्छा.
आता ह्याच्यात आहे ना मी हळद पावडर टाकते.
ओके.
हे पाणी आहे, एवढं तेल टाकलेलं नाही आहे त्याच्यात, हे कोलंबीने पाणी सोडलेलं आहे.
अच्छा.
गॅस मिडियम गॅस ठेवलेला आहे
हं.
आणि कढीपत्ता जो आहे ना तोही ह्याच्यात टाकते.
हं. बरं.
आता आपण जे वाटण केलंय ना ते आपण टाकतोय.
हं. ओके.
त्या वाटणात आहे ना कोलंबी छान अशी परतून घ्यायची जरा एक पाच मिनटं तरी.
हां. अच्छा.
बाकीचं साहित्य जे आहे आपल्याला ते आहे ना जास्त फ्राय करायचं नाही, एक हलकंसं फ्राय करायचं, फक्त कोलंबी आहे ना ते आपल्याला शिजवून घ्यायची.
हं. हं. अच्छा.
कोलंबी आहे ना शिजतच आलेली आहे, जशी शिजेल ना कोलंबी तशी अशी छोटी छोटी होत जाते.
हो.
तर आता याच्यात आहे ना मी मीठ ॲड करते, जिरा पावडर आहे, धना पावडर, गरम मसाला, Ghadshi Bandhu मसाला.
हं. अच्छा.
आपण मिरची कमी वापरली ना म्हणून मसाला आपण एक चम्मचभर वापरलेला आहे.
हं, हं. ओके.
हे मसाले जरा थोडे दोन मिनटं परतून घ्यायचे आणि त्याच्यात आपण कांदा ॲड करणार आहोत.
हं. अच्छा.
कांदाही आपल्याला जास्त शिजवायचा नाही आहे, म्हणजे एकदम नरम होऊ द्यायचा नाही आहे.
ओके.
हां, एकदम मीडियम असा गॅस ठेवायचा आहे.
हं.
कांदा एक दोन मिनटं परतला की लगेच आहे ना त्याच्यात गाजर टाकायचं आहे.
अच्छा.
म्हणून हे बारीक बारीक कापलेलं आहे, कारण बारीक कापल्याने काय होतं ते लगेच शिजल्या जातं.
ओके. हं.
गाजरही आपल्याला एक दोन मिनटं परतून घ्यायचं आहे, फक्त मिक्स होण्यापुरतं आहे ना आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. नंतर मी शिमला मिरची टाकते.
ओके.
आता याच्यात टॅमॅटो टाकते.
बरं.
हे बघा, हे सर्व मिक्स झालेलं आहे.
हां.
आता आपल्याला ना गॅस बंद करायचे आहे.
ओके.
गॅस बंद करते आणि वरून कोथिंबीर टाकते.
हं. अच्छा.
कोथिंबीर आवडत असेल ना तर जरा जास्त टाकली कोथिंबीर ना तरी चालेल.
हं. हं. बरं.
आता आपल्याला हे थंड व्हायला एक पाच मिनटं ठेवायचं आहे आणि नंतर त्याचे वडे बनवूया.
ओके.
हे आपलं वड्याचं मिश्रण तयार आहे.
हो, थंड होऊ दे मग.
हां, थंड झालं ना की आपल्याला लगेच याचे वडे बनवून आपल्याला फ्राय करायचं आहे.
हं. बरं.
हे तेल गरम करायला ठेवलेलं आहे.
हं.
तर आज आपल्याला कोलंबीचे वडे बनवायचे आहेत. हां, कोलंबी वडापाव.
अच्छा, कोळंबी वडापाव. अच्छा.
तर आता बघा हे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर हे जे आपण मिश्रण बनवलं होतं तेही बघा थंड झाले व्यवस्थित.
हं. अच्छा.
हां, ह्याच्यात आपल्याला वडे करून घ्यायचे.
ओके.
आणि हे बेसन एक दहा मिनटं पण ठेवलं होतं.
अच्छा.
दहा मिनटापेक्षा जास्त राहिलं ना तरी हरकत नाही, जेवढं बेसन जास्त राहील ना तेवढं ते व्यवस्थित मुरल्या जातं.
हं, हं, हं. हं. बरं.
हां, आता आपण आहे ना ह्याचे छोटे छोटे वडे करून घेऊया. हे बघा हलकेसे आहेत ना असे हलके हलके वडे करून ठेवायचे असे.
ओके. हं, हं. अच्छा.
जेवढे तुम्हाला छोटे मोठे पाहिजेत ना तेवढे तुम्ही करू शकता.
हं. अच्छा.
हां, आपल्यावर आहे ते केवढे करायचे ते.
हं. अच्छा.
हे बघा असे हलके हलक्या हाताने करून ठेवायचे आणि मग ते एक एक फ्राय करून घ्यायचे.
ओके. अच्छा, काहीतरी इंटरेस्टिंग आहे.
हो हो, छान लागतात असे खायला.
हो.
हे बघा, असा वडापाव असतो ना त्याच टाईपमध्ये वडापावमध्ये खाली बटाटा येतो, ह्याच्यामध्ये काय शिमला मिरची वगैरे वगैरे आपण बरंच काही टाकलेलं आहे.
हं. अच्छा.
हां,
आणि कोळंबीची एक वेगळी चव, त्यामुळं पावासोबत भारी वाटेल खायला.
हो, कोळंबीची चव. आता पावसाचं वातावरण होणारच आहे, त्या हिशोबाने काहीतरी असं चमचमीत खायला बरं वाटतं.
हं. हो.
हे काय ना आपले किती सात वडे झालेले आहेत एवढ्या मिश्रणमध्ये.
अच्छा.
ते तुम्ही छोटे छोटे आहेत ना अजून पण करू शकता.
ओके. हं. अच्छा.
तर आता हे वडे मी फ्राय करते.
बरं.
हे बघा, असं अल अलगद हाताने घ्यायचं, असं असं थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं आणि याच्यात टाकायचे.
हं. हं.
बघा,
अच्छा.
हलक्या हाताने उचलायचे, अलगद असे. आणि बघा अलगद असे याच्यावर हे टाकायचं,
ओके. हं.
अलगद उचलून फ्राय.
स्लोली सोडायचा.
हो हो
तेलात कोणताही पदार्थ सोडताना स्लो सोडायचा, म्हणजे तेल उडत पण नाही.
हो हो हो. आणि हे कसं आतमध्ये शेकल्या गेलेलं आहे ना, त्याच्यामुळे फक्त बाहेरचं कवर शेकलं की आपले वडे तयार.
हं, हं. हां. ओके.
दोन तीन मिनटात आहे ना हे आपले वडे तयार होतात.
हं.
बघा, बरोबर. स्लो गॅसवरच करायचे शक्यतो, कारण फास्ट गॅसवर केलं ना तर हे कवर व्यवस्थित शेकल्या जात नाही.
हं. हां.
जे आपलं बेसनचं असतं ना बेटर केलेलं, ते व्यवस्थित शेकल्या जात नाही.
हं, हं, हं. हं. आणि करपण्याचे पण चान्सेस असतात थोडे.
हो हो हो. आता आहे ना आपण अशा प्रकारे सर्व वडे काढून घेऊया.
हं. बरं.
अशा प्रकारे मस्त कोळंबी वडापाव तयार झालेले आहे. अशा प्रकारे तुम्ही बनवून बघा आणि कसं झाले ते आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.